रामराम शेतकरी मित्रांनो, Pinaka Company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या टोमॅटोला 11 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आज आपण पहिली फवारणी घेणार आहेत. बघू शकतो तुम्ही, काही झाडावरच्या पानावरती असे नागाळीचा प्रादुर्भाव दिसून येतो, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर पहिली फवारणी मारणं गरजेचं आहे. दुसऱ्या ड्रेचिंगनंतर झाडांची वाढ एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. बघू शकता तुम्ही, सगळ्या झाडांची ग्रोथ ऑलमोस्ट एकसारखी आहे. पहिली फवारणी कोणती घेणार आहे आपण ते बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, आपण यामध्ये सर्वप्रथम धानुका कंपनीचं जेनेट जे बुरशीनाशक आहे ते घेणार आहे. याच्यामध्ये थायोफेनेट मिथाईल 38% आणि कासुगामायसिन 2.21% घटक आपल्याला बघायला मिळतो आणि हे प्रतिपंप आपल्याला 30 ml वापरायचं आहे. यामुळे आपल्याला झाडाच्या पानावरती जो करपा वगैरे असतो तो बऱ्यापैकी मदत करतो आणि त्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये क्रिस्टल कंपनीचं आबासिन आहे. हे नागाळी, फुलकिडे, थ्रिप्स, मावा वगैरे सगळ्यावर कंट्रोल आणतो. तर यामध्ये बघू शकतो तुम्ही, अबामेक्टिन 1.9% हा घटक आहे आणि याचा वापर आपल्याला जवळपास 15 ml प्रतिपंप करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एखादा टॉनिक वगैरे वापरायचा आहे, जेणेकरून नंतर फुटव्यासाठी झाडाला मदत होईल. त्यामध्ये आम्ही कॉम्बॅट ॲग्रोचे मायक्रोमिक्स टॉनिक वापरलेलं आहे. हे अमिनो बेस मायक्रोन्यूट्रिएंट आहे. त्यामुळं झाडांच्या ग्रोथला, झाडाचा हिरवेपणा, ताजापणा याला चांगली मदत होते. बघू शकता तुम्ही, झाडाची कंडिशन एकदम मस्त बऱ्यापैकी आहे. एकदम हिरवं झाड आहे. जवळपास सगळ्यांची ग्रोथ एकसारखी असल्यामुळं खूप फायदा होतो. नंतर जेव्हा फ्लावरिंग वगैरे एकदम सगळा माल सोबत सेट होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.